हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? सर्वात आधी तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आता आम्ही निघालो आज बाहेर जायला आणि काही काम होतं आमचं दादरला आणि माल आणायचा होता आम्हाला, जे अवेलेबल नव्हतं ते, त्यासाठी आम्ही निघालो. आणि आता इथे C S M T train लावलेली आहे आणि आम्ही आता वाट बघतोय प्लॅटफॉर्मवर की ट्रेन कधी येईल आणि आम्ही पकडू ट्रेन. तर ट्रेन भरपूर लेट होत्या आज. तर वाजलेत बघा किती, बारा बारा झाले होते आणि ट्रेन अर्धा तास आधीची लावलेली, म्हणजे साधारण अर्धा वीस मिनटं ते अर्धा तास ट्रेन लेट होत्या आणि ती लगेच येत पण नव्हती. एक गेल्यानंतर खूप वेळाने दुसरी ट्रेन येत होती. आणि फायनली एक ट्रेन आली, आम्ही ट्रेन पकडली आणि बसायला जागा नव्हती, मग आम्ही तिथेच डोअरला उभे राहिलेलो समोरासमोर. आणि मग उतरलो दादर स्टेशनला आणि चाललो आमचं टेलरिंगचं मटेरियल घ्यायला. नंतर आलो आमच्या या नेहमीच्या चिंतामणी टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये आणि तिथे आम्ही फिशिंग आणि बकरम असं सगळं जे काही सामान नव्हतं ते सर्व तिकडनं घेतलं. आणि त्यांच्याकडे भरपूर मांजरं आहेत. तर हे एक बा छोटं मांजराचं पिल्लू होतं आणि त्याची काय मस्ती चालू होती फक्त बघा. सगळ्यांच्या पायावर उडी मारा, हे उडा ते उडा, तर काही ना काही म्हणजे अगदी लहान मुलं जशी मस्ती करतात ना तशी त्या मांजराच्या पिल्लाची मस्ती चालू होती. तर मी म्हटलं की व्हिडिओ करूया एक छोटासा, म्हणून मी त्याचा व्हिडिओ केला. ती इथून तिथून इथून धावत होती आणि काही ना काही घेत होती, कपडे घेत होती, लोळत होती. तिचं आपलं आपलंच काहीतरी चालू होतं. ते सर्व घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो परत दादर स्टेशनला आणि स्टेशन साईडला येईपर्यंत आले आपले पाऊस महाराज. तर जास्त नव्हता जोरात पाऊस, एकदम बारीक बारीक होता, तुम्हाला दिसणारही नाही व्हिडिओमध्ये, खूप बारीक पाऊस होता आणि नंतर तो जोरात आला. तर आम्ही आता इथून चाललो आहे कारण आम्हाला घ्यायची आहेत उद्यासाठी आषाढीसाठी फुलं, तर आम्ही फुलं घ्यायला चाललो होतो. आणि त्यानंतर आम्ही आलो दादरच्या आपल्या फुल मार्केटला आणि इथे मम्मीने छान अशी शेवंतीची फुलं घेतली, पिवळी आणि सफेद अशी मिक्स करून मम्मीने फुलं घेतली मस्तपैकी. ती इथून फुलं आणली ना की बरी पडतात, ती भरपूर दिवस टिकतात सुद्धा, छान पण असतात, फ्रेश फ्रेश आणि खूप चांगली चांगली वेगवेगळ्या प्रकारची इथे फुलं मिळतात. तोपर्यंत पावसाचा जोर वाढत होता आणि मी मम्मीला म्हटलं की लवकर लवकर घे, आपल्याला जायचं आहे लगेच.
आणि जसे आम्ही ब्रिजवर येतो तसा पावसाचा जोर भरपूर वाढला आणि नशीब की आम्ही तोपर्यंत ब्रिजवर आलो होतो. तर दादरवरून आम्ही डायरेक्ट आलो चुनाभट्टीला, जे मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं, टोपीचं मटेरियल दिलं होतं, तर त्या टोपीचा स्टॉक घेऊन जायला आम्ही आलो चुनाभट्टीला. नंतर आम्ही आलो कांजूरमार्ग स्टेशनला, तर बस स्टॉपवर थांबलो होतो आणि तिथे पण तेवढ्यातच पाऊस सुरू झाला, पण तो कमी होता बारीक बारीक. तर ही नवीन ए सी बस आमच्या इथे पण सुरू झाली आणि ही बस खूप छान दिसते, मोठी पण आहे.
तर हे बघा, आपला टोपीचा स्टॉक आलेला आहे रेडी होऊन. आणि ही बघा पैठणी टोपी आहे, पिंक कलरची आहे ही. आणि हे सर्व सुद्धा टोप्या आहेत, इथे सुद्धा टोप्या आलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट कलर्समध्ये सगळ्या टोप्या रेडी होऊन आलेल्या आहेत. तुम्हाला जर कोणाला टोप्या परचेस करायच्या असतील तर जी एस पैठणी स्टुडिओ या आमच्या यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजवर सर्व डिटेल्स अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर परचेस करायचे असेल तर तुम्ही तिथे जाऊन डिटेल्स बघू शकता आणि याचे फोटोज, कलर ऑप्शन्स सर्व काही तुम्हाला तिथे बघायला मिळेल. तर आता हा सगळा आपला सीझनचा माल रेडी झालेला आहे, जो आज आम्ही घेऊन आलो आहे. हाय, तर आज आम्ही टोप्या बनवून आणल्या आणि त्याचबरोबर अजून दादरवरून दोन गोष्टी आणल्या. तर त्या काय आणल्या आहेत आणि ते मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, हे आहे बॉडी फिजिंग, जे जॅकेट किंवा कोटमध्ये यूज होतं, तर हे आम्ही आणलं. त्यानंतर जे कॉलरसाठी लागतं ते आहे हे बकरम. आणि खूप हेवी होता सामान, त्याच्यामुळे मी जास्त पण नाही व्हिडिओ केला, कारण की हे होतं जड एकदम, टोप्या होत्या एवढ्या साऱ्या टोप्या आणि हे असं भरपूर वजन झालं आज आम्हाला आणायला. पण आता हे भरपूर सामान आलेलं आहे, तर बरेच दिवस आता जायला नको, म्हणजे एकदम आणून ठेवलं की बरं पडतं. सो हे आज आलेलं आहे. आज भरपूर सामान आणलं आणि मग नंतर आम्ही दमलो, तर वाजले आम्हाला चार घरी यायला, पण तरी पण आम्ही आलो आणि झोपून घेतलं लगेच. म्हणजे झोपणं हे मेन आहे, कुठूनही आलं की तरी झोपायला तर पाहिजेच, कारण की नाही जर दुपारी झोपलं तर मला आणि मम्मीला, आम्हाला दोघांनाही जमत नाही, फार डोकं दुखतं. सो आम्ही म्हणून म्हटलं की जाऊ दे, एक तास तर एक तास, पण आम्ही झोपून घेतला आणि मग आता उठलो आणि आता हे सर्व तुम्हाला दाखवलं की काय काय आणलंय. तर आता हे सर्व मी ठेवलंय माळ्यावरती सामान आणि मी आता खाली जाते आणि माझ्या कामाला लागते. जे स्पेशल प्रोडक्ट्स नवीन बनणार आहे तर त्याचं काम चालू आहे सध्या. म्हणजे आता झाले वेनसडेपासून मी स्टार्ट केलं आहे आणि आता झाले चार पाच दिवस झाले असतील.
सो ते काय बनवते ते सर्व काम चालू आहे. आणि त्याचा जो व्हिडिओ आहे ना, मी सेपरेट एक व्हिडिओ केला आहे, तर त्याची पूर्ण मेकिंग प्रोसेस मी थोडी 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 जेवढं जमेल तेवढं त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. कारण बरीच घाई झाली आहे आणि काय समजत नाही आहे की <laughs> कसं करू आणि काय करू. तुम्हाला व्हिडिओ करायला अजिबात पॉसिबल होत नाही आहे. तर तरी पण मी छोटे छोटे शॉर्ट्स जे जमतील मला ते शॉर्ट्स मी घेऊन ठेवले आहेत आणि त्याचा एक सेपरेट मी व्हिडिओ करून यूट्यूबवरती अपलोड करेन. आणि रोजच्या ब्लॉगमध्ये जे काही थोडंफार दिसेल ते दिसेल, पण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी असा विचार केला की सेपरेटच बनवते, म्हणजे तुम्हाला पण कळायला. आणि त्याच व्हिडिओच्या शेवटी ते प्रोडक्ट रेडी झाल्यावर काय आहे ते प्रोडक्ट ते पूर्ण रिव्हील करणार आहे. म्हणजे ते जेव्हा बिझनेस चॅनलवरती पेजवरती जेव्हा रिव्हील होईल, जी एस पैठणी स्टुडिओच्या पेजवर रिव्हील होईल, त्यानंतर आपल्या चॅनलवरती व्लॉग येईल. त्याआधी मी ते रिव्हील करणार नाही आहे, त्यामुळे मी सेपरेट व्हिडिओ ठेवला आहे त्याचा. तर सो तो येईल, मग तुम्ही तो नक्की बघा. आणि आता मी जाते आणि माझं तेच काम सुरू करते. तुम्ही पण बघा मी काय काय करते ते व्हिडिओ मी कंटिन्यू करते. हे बघा, जे नवीन मेकिंग चालू आहे, एवढी एक पिशवी भरून हे म्हणजे काय काय याच्यातलं आहे ते पूर्ण झालेलं आहे, काय काय थोडंफार ते बाकी आहे, पण एवढं सगळं बनवून झालं आहे. आणि वेनसडेपासून सुरुवात केली होती आणि हे एवढं आतापर्यंत तरी रेडी आहे. अजून बरंच बाकी आहे ते सगळं बनवायचं आहे. अजून तरी दोन चार दिवस बहुतेक लागतील हे सर्व तयार व्हायला. बघूया कसं काय ते.
कुठल्या मंदिराच्या पायरीवर उचलून आणलंय मला.
तर हे बघा, वर्क इन प्रोग्रेस सुरू आहे आमच्याकडे.
नाही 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 हे हे.
आजचा जो आपला ब्लॉग आहे तो मी आता इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.